JEE, NEET, M H T C E टीच्या आदर्श तयारीसाठी आदर्श शैक्षणिक संकुल घेऊन येत आहे अपेक्स अकॅडमी विटा. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, मुला मुलींकरता स्वतंत्र मेस आणि हॉस्टेल, बस सुविधा, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस. तेव्हा तुमच्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी आजच त्याचा प्रवेश अपेक्स अकॅडमी विटामध्येच निश्चित करा. आदर्श शैक्षणिक संकुल विटा, विटा कुंडल रोड.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
सांगली लोकसभेचा तिढा सुटता सुटेना असेच म्हणावे लागेल. महाविकास आघाडीतर्फे चंद्रहार पाटील यांची उमेदवारी फिक्स झाली असून त्यांनी प्रचारालाही सुरुवात केली आहे. मात्र विशाल पाटील काँग्रेसकडून उमेदवारी न मिळाल्याने नाराज झाले असून उद्या महाविकास आघाडीच्या विरोधात बंड करून अपक्ष अर्ज भरणार आहेत. त्यासाठी जय्यत तयारी झाली असून मोठे शक्ती प्रदर्शन होणार असल्याची खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. सांगलीचे आराध्य दैवत श्री गणरायाचे दर्शन घेऊन उमेदवारी अर्ज भरणार असल्याची माहिती मिळत आहे व आता निर्णय जनतेच्या कोर्टात होईल असे कार्यकर्ते म्हणत आहेत. त्यासाठी गावागावातून कार्यकर्त्यांच्या गाड्या सांगलीकडे रवाना होणार आहेत. मिरज तालुक्यातील काही पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले. तसेच काँग्रेसमधील संतप्त कार्यकर्त्यांनी काँग्रेस कमिटीवरील काँग्रेस शब्द पुसून काढला होता. त्यानंतर विशाल पाटील यांनी पुन्हा नव्याने काँग्रेस कमिटीचा बोर्ड लावला. जत तालुक्यातील कार्यकर्त्यांनी रक्ताने पत्र लिहिले होते, आम्ही तुमच्यासोबत आहोत असे वचन दिले. त्यामुळे येणाऱ्या काळात महाविकास आघाडीची डोकेदुखी वाढू शकते. मोठे शक्ती प्रदर्शन दिसल्यास महाविकास आघाडी निर्णय बदलेल की विशाल पाटील बंड करून थंड राहतील हे येणारा काळच ठरवेल. Sunil Patil, seven star news, Miraj.